नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. राजीव गांधी प्राणी संग्रहालयात गेल्या आठ दिवसात कोणत्याही लक्षणांशिवाय पंधरा चितळांचा मृत्यू झालाय. मृत चितळांच्या शरीराचे अवयव आणि रक्ताचे नमुने तपासणीसाठी देशभरातील प्रमुख प्रयोगशाळांमध्ये पाठवण्यात आले आहेत. अहवाल प्रतीक्षेत असल्यानं मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. पुण्यातील राजीव गांधी प्राणी संग्रहालयामध्ये सात जुलैपर्यंत एकोणचाळीस नर आणि साठ मादी अशी एकूण नव्याण्णव चितळे होती. मात्र गेल्या आठवड्यात सहा जुलैला एक चितळ मृत्युमुखी पडल्याचं आढळलं. त्यानंतर सलग दोन दिवस प्रत्येकी चितळ मृत्युमुखी पडल्याचं दिसलं. मात्र नऊ जुलैला एकाच दिवशी पाच चितळ मृत्युमुखी पडणं हा प्रकार प्राणी संग्रहालय प्रशासनासाठी धक्कादायक होता. त्यानंतर बारा तारखेपर्यंत अन्य सात चितळांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. आजारपणाबाबत कोणतीही पूर्व लक्षणे नसताना एका पाठोपाठ एक चितळांचे मृत्यू झाल्यानं प्रशासनातर्फे सध्या इतर चितळ आणि हरणांची विशेष काळजी घेतली जात आहे. यातील काही चितळांवर वैद्यकीय उपचार सुरू असून त्यांच्या हालचाली आहाराच्या पशुवैद्यकीय विभागातील कर्मचाऱ्यांद्वारे सविस्तर नोंदीही ठेवण्यात येत आहेत. तसेच प्राणी संग्रहालय प्रशासनानं चितळ खंदकाच्या परिसराचे निर्जंतुकीकरण केलंय. इतर प्राण्यांना संसर्ग होऊ नये यासाठी ही विशेष उपाययोजना राबवण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.